आता आज तुम्हाला जसं माहिती आहे की आज शेवटचं शेवटची तारीख आहे, शेवटचा दिवस आहे आणि आता तीन वाजून गेले. इथं नगरपालिकेत आता आमच्या सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरलेत, पण आम्ही सगळ्यांनी काय ठरवलं एकत्र मिळून आमचे जे महाविकास आघाडीचे जे सगळे, दोन मिनिटं जरा, आपले जे सगळे महाविकास आघाडीचे जे मित्रपक्ष आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे. मग आता आपल्यासोबत शिवसेना पण आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पण इथं उपस्थित आहे. आपले काँग्रेसचे इंगोले साहेब आता इथं आले. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सगळे इथले नेते कार्यकर्ते आहेत, काही अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष, शिवसेना, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष आणि काही अपक्षांना आपण सोबत घेऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला कोण असणार?
आता आमच्या आमच्याकडे दोन तीन उमेदवार आहेत जे इच्छुक होते. उद्या सगळी ती चाचणी होऊ दे आणि मग परत छाननी झाल्यावर परत एक दोन तीन दिवसानंतर ते मी तुम्हाला सांगेन.
अं, न- निवडणुकीला आपल्याकडे कुठले मुद्दे असतील?
मुद्दे भरपूर आहेत. बारामती शहरामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत, खूप काही गोष्टींवर आपल्याला काम करायची गरज आहे आणि जसं आपलं इलेक्शनचा प्रचार सुरू होईल तसे आम्ही तुमच्या समोर हे सगळे मुद्दे मांडू. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना पण मला सांगायची आहे की आमचे सगळे उमेदवार सगळ्या पक्षाचे हे सामान्य घरातले सगळे उमेदवार आहेत. कोणच असं मोठं कॉन्ट्रॅक्टर नाहीये, कोण असं मोठं बिल्डर नाहीये. जे काय त्यांच्या खिशात आहे त्याच्यातून ते समाजाला मदत करत आलेत. एक सेवक म्हणून ते बारामतीकरांची काम करत आलेत. नेहमी ते लोकांसाठी तिथं उपलब्ध असतात. ते लोकांमध्ये असलेले हे सगळे उमेदवार आहेत. जशी आमची लिस्ट जाहीर होईल तसं तुम्हाला ते दिसून येईल. दुसरं आपण काय केलंय, आपण सगळ्यांना म्हणजे जास्त करून तरुणांना आपण संधी दिली आहे. तुम्ही साधारण एक महिन्यापूर्वी साहेबांची पण प्रेस बघितली असेल, तेव्हा साहेबांनी सांगितलेलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा आम्ही तरुण उमेदवारांना देणार आहे. आणि जेव्हा तुम्ही आमची यादी बघाल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना हे दिसेल की जास्त करून आपण नवीन चेहऱ्यांना तिथं संधी देतोय, तरुणांना आपण तिथं संधी देतोय, युवकांना युवतींना आपण तिथं संधी देतोय. काही प्रभागामध्ये आपण काही अनुभवी लोकांना पण त्यांना तिथं तिकीट दिलंय, नाही असं नाही, पण तिथं कोणतरी एक तरुण चेहरा आणि एक अनुभवी तिथं एक चेहरा, हे दोघं एकत्र येऊन ते तिथं ती निवडणूक लढणार आहे. सगळे आपले उमेदवार उच्च शिक्षित आहेत. तुम्ही जर त्यांचा सगळं एज्युकेशन बघाल तर मग कोणतरी एम ए झालंय, कोण वकील आहे, कोण डॉक्टर आहे, असे सगळे उच्च शिक्षित आहेत. फक्त मोठे कॉन्ट्रॅक्टर नाही आहेत, बिल्डर नाही आहेत आणि पैशाला ते थोडे कमी आहेत. काल मी साहेबांचं स्टेटमेंट बघितलं, तुम्हीच सगळे होता तेव्हा, तुम्ही ते आज मला काय त्याच्या खोलात जायचं नाहीये, पण बारामतीकरांना माहिती आहे की ते पर काल परवा साहेब पण काय बोलले त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. पण तुमच्या माध्यमातून मला सगळ्या बारामतीकरांना एक विनंती करायची आहे की तुम्ही आता नवीन चेहऱ्यांना पण संधी द्या. जे सामान्य घरातले लोक आहेत त्यांना तुम्ही राजकारणामध्ये एक संधी द्या. सेवक म्हणून ते तुमचं काम बघतील. अलीकडच्या काळात काय झालंय की नगरसेवकाला काही कामच राहिलेलं नाहीये, कारण फक्त त्यांना सह्याचा तिथं एक अधिकार ठेवलेला आहे. लोकशाही बारामती नगरपालिकेत राहिलेली नाही आणि जो कोण तिथं निवडून जातो तो लोकांची कामं तिथं करू शकत नाही, कारण त्यांना तेवढा तिथं अधिकार नाहीये. आणि एक चांगला एक चांगला उमेदवार, आमचे सगळे चांगले उमेदवार आहेत. तुम्ही एक नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघा, तरुणांना संधी देऊन बघा, त्यांना तुम्ही तिथं काउन्सिल हॉलमध्ये पाठवा. ते नेहमी तुमच्या दारात असतील, तुम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकता. तुमचे जे काय अडचणी असतील, जे काही कामं असतील, किरकोळ कामं असतात लोकांची, कोणाची काही स्ट्रीट लाईट तुटली असेल, कोणाचं काही रस्त्याचं काय अडचण असेल, काही गटारीचं काय प्रॉब्लेम असेल, ट्रॅफिकची अडचण असेल, आमचे जे सगळे नगरसेवक जे निवडून येतील हे सतत तुमच्यामध्ये असतील, लोकांमध्ये असतील. तुम्ही हक्काने त्यांच्याकडे जाऊ शकता. जर काय काम झालं नसेल किंवा होत नसेल तर मग तुम्ही हक्काने तिथं जाऊन त्यांना विचारू शकता. पण जे आत्ताचे जे सगळे नगरसेवक आहेत हे सगळी मोठी लोक आहेत, पैसेवाले आहेत, सगळे शेठ लोक आहेत, त्यांच्यापर्यंत सामान्य माणूस तिथं जाऊ पण शकत नाही. आणि ही सिस्टीम कुठंतरी आपण बदलली पाहिजे. सामान्य लोकांना आपण संधी दिली पाहिजे, लोकशाही आपण तिथं जिवंत ठेवली पाहिजे. आणि त्याच्यामुळं समोरच्याच्या उमेदवारांनी काहीही केलं, किती काही त्यांनी प्रचार केला तरी तुम्ही बारामतीचं भविष्य सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून एक सेवक म्हणून जो तुमच्या घरात येणारे, काम करणारे, हा सगळा विचार करून तुम्ही त्यांना एक संधी द्यावी, नवीन चेहऱ्यांना एक संधी द्यावी. तुमच्या माध्यमातून हीच मी विनंती सगळ्या बारामतीकरांना करीन.
पन्नास वर्षापासून चालत आलेली परंपरा, आता तर उपमुख्यमंत्री पद आहे त्यांच्याकडे, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. मग एका बाजूला असं सर्व सत्ता असताना आता बारामतीकर तर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय बाहेर पडत नाही, मग कसा सामना आपण करावा?
नाही, बारामतीकर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय बाहेर पडत नव्हते, पण पन्नास वर्षामध्ये खूप आता बदललंय. बारामतीकर पण आता हुशार झालेत. बारामतीमध्ये सगळे आता वेल एज्युकेटेड झालेत आणि त्याच्यामुळं शंभर टक्के मला विश्वास आहे की ह्या इलेक्शनला ते लक्ष्मी दर्शन घेणार नाही, सरस्वती दर्शन.
सरस्वती दर्शन.
आणि जे महत्वाचे मुद्दे आहेत, काय कोणतरी तिथं येईल, हजार रुपये देईल, दीड हजार रुपये देईल, दोन हजार रुपये देईल, काही काही रेट ते काढू शकतात. मला त्याबद्दल काही माहिती नाहीये. आमच्या पक्षाने कधीच हे कधी केलं नाहीये. पण बारामतीकरांनी सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की शेवटी आपल्या भविष्याचा प्रश्न आहे. एज्युकेशन असेल किंवा चांगलं हेल्थकेअर असेल, आपले रस्ते असतील, आपले जे इथं बारामती नगरपालिकेत जो प्रचंड मोठा भ्रष्टाचार होत आलाय, हा मोठा आपला मुद्दा असेल. एकदा तरी तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा, तरुणांना संधी देऊन बघा, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन बघा, तुमची सगळी कामं हे सगळे सामान्य लोक करतील. आणि का करतील? कारण त्यांनी ते भोगलंय. हे सगळे तुमच्यातले हे उमेदवार असणार आहेत आणि तुमच्यातले उमेदवार जेव्हा तिथं काउन्सिल हॉलमध्ये जातील मगच तुमची सगळी कामं तिथं होतील. हजार रुपयासाठी दोन हजार, पाच हजार, जे काही दहा हजार रुपये त्यांच्याकडे पैशाची कमी नाहीये. तुम्ही तुमचं मत विकू नका. आपलं फ्युचर जास्त महत्वाचं आहे. फक्त पाच वर्षाची ही टर्म असती. पाच वर्ष तुम्ही नवीन स्वच्छ लोकांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा आणि बारामतीचा आपण सगळा सर्वांगीण विकास आपण करून दाखवू. आता फक्त काही ठराविक एरियामध्ये तिथं विकास झालाय, मग भिगवण रोड आपल्याला दिसतो चांगला, पण थोडं जर तुम्ही आत गेला ना तर मग तिथं आज पण नळाला पाणी नाहीये, लोक आंघोळ बाहेर तिथं घेत असतात, तिथं लोकांचे गटरी तयार नाहीयेत. आज घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, पुण्यापेक्षा आज बारामती नगरपालिकेत ते महाग झालंय. अपघात बारामतीत एवढे व्हायला लागलेत, दर आठवड्याला कुठला ना कुठला तरी डंपरचा तिथं अपघात होतोय, कोणतरी तिथं त्यांचं आयुष्य गमावतंय. हे ट्रॅफिकची जी अडचण आहे ह्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि हे सगळे मुद्दे जर आपल्याला मार्गी लावायचे असतील तर मग एक नवीन तुम्ही तिथं नगरसेवकांना तिथं संधी दिली पाहिजे. मला विश्वास आहे की बारामतीकर हे परत एकदा पवार साहेबांच्या पक्षाला संधी देतील.
अजितदादा म्हणाले की बारामती शहर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक नंबर करून दाखवायचं आहे आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास मी पाच वर्षात करून दाखवणार आहे. तुम्ही मी दिले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे न बघता मी माझ्याकडे बघून आपण घड्याळाला मतदान करावे असं आवाहन त्यांनी मेळाव्यामध्ये केलेलं आहे.
असेल, शेवटी मला ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाहीये, पण आता त्यांना पंचवीस वर्ष दिलेत, आता तुम्ही म्हणताय आम्हाला पाचच वर्ष देऊन बघा आणि पाच वर्षानंतर असे भराभरा दिवस जातील, पाच वर्षानंतर तुम्हाला दिसेल की आम्ही कसं काम करतो बारामतीमध्ये.
प्रचाराला आपल्या बारामती नगर परिषदेकरता कुठले कुठले नेते उपस्थित राहणार आहेत, कोणाकोणाचे मेळावे होणार आहेत?
नाही काय, आता आजच शेवटचा दिवस होता, आज आपण सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले. आज संध्याकाळी उद्या आम्ही सगळे बसणार आहे. आमचे सगळे इथं ज्येष्ठ नेते आहेत, शिवसेनेचे आहेत, वंचित, काँग्रेस सगळेच इथं आहेत. आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेणार आहे आणि जे काय ते आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आम्ही काय काय इथं प्रचारकांना बोलवू आणि ते पण इथं प्रचार करतील.
विविध पक्षांना आपण सामावून घेऊन हा पॅनल तयार केलेला आहे. पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक लढवणार आहे का त्या त्या पक्षाच्या चिन्हावर आपण एबी फॉर्म देणार आहात?
नाही, त्या त्या पक्षाच्या चिन्हावर आपण महाविकास आघाडी म्हणून कसं लढतो त्या पद्धतीने.
जसं तुम्ही आता सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतो, सीट शेअर कसं असणार आहे, कशा पद्धतीने?
ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये आमचं ठरेल.
ते आम्ही सीट शेअरिंग आता तसं केलंय, काय म्हणतो लायन्स शेअर किंवा सिंहाचा जो वाटा आहे तो साहजिक आहे पवार साहेबांच्या पक्षाला असणार आहे.
पवार साहेब
शेवटी बारामती पवार साहेबांचं हे गाव असल्यामुळं आपली तिथं जास्त ताकद आहे आणि सगळ्यांनी ते म्हणजे समजून घेतलंय
लायन शेअरला आम्ही बी
स्वीकारलेलं आहे,
आणि
सहमती दिलेली आहे,
स्वीकारलेलं आहे.
त्यांनी स्वीकारलेलं आहे, त्यांनी सहमती दिली आहे आणि सगळ्यांचं एवढं चांगलं अंडरस्टँडिंग झालंय की सगळे हे एकत्र आलेत आणि काँग्रेस पण काही सीट लढवतीये, वंचित, शिवसेना हे सगळे काही अपक्ष उमेदवार आहेत, असे सगळे मिळून आम्ही ते इलेक्शन लढवणार आहे.
स्वीकारलेलं आहे, आमची सहमती
ज्येष्ठ नेत्यांच्या घरी नगराध्यक्ष पद सीट म्हणजे सीट दिलेलं आहे, मग ते ज्येष्ठ नेते आपला प्रचार करणार करायला उपस्थित राहणार आहेत का?
कोण ज्येष्ठ नेते?
सदाशिव सातव
तुमच्या लोक लोकसभेला होते, विधानसभेला बरोबर होते, माजी नगराध्यक्ष होते.
कोण? नाही नाही, खूप ज्येष्ठ नेते, तुम्ही नाव सांगा मग मी सांगतो.
नाव <laughs>
पण खरं तर एखाद्या ठिकाणी असं
पुढच्या वेळेस
असं बोल असं बोललं जातंय की अजित पवारांनी तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते किंवा स्थानिक नेते आहेत ते फोडले का? त्या संदर्भात काय सांगाल? दोन तीन कार्यकर्ते तिकडून लढतायत अशी चर्चा आहे का? आणि त्याच्या संदर्भात काय?
काय शेवटी अजित दादांनी फोडले, काका माझे आहेत, त्यांनी फोडले नाही फोडले हे मला माहिती नाही, पण शेवटी सगळ्यांची काय म्हणतो त्यांना सगळ्यांना एक स्वतंत्र अधिकार असतो. त्यांना कुठेही जायचं असेल ते तिथं जाऊ शकतात, ते तिथून लढू शकतात आणि ते तिकडे गेले असतील. पण जर तिथं आमचे दोन तीन कार्यकर्ते जात असतील तर मग तिथले पण दोन चार कार्यकर्ते आमच्या संपर्कात असतात, हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नगरात.
दुसरं एक काय मला सांगायचंय की आतापर्यंत फायनल झालं नाहीये, पण बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा नाही पलीकडचा, ते विरोध संपवण्याचा प्रयत्न करतायत. जे मागच्या बॉडीमध्ये त्यांचे विरोधक होते त्यांना सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी तिकीट दिलंय, पवार साहेबांनी नाही, पलीकडची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांनी सगळ्या त्या विरोधकांना तिकीट दिलंय, त्यांना सगळ्यांना सांभाळून घेतलंय. त्यांना वाटतंय की बारामतीकर त्यांना विरोध करणार नाही, त्यांचा विरोध तिथं संपेल. पण मला तुमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना सांगायचंय की काउन्सिल हॉलमध्ये तिथं डिबेट झालं पाहिजे. तिथं लोकशाही जर तुम्हाला जिवंत ठेवायची असेल तर दोन्ही तिथं लोक असली पाहिजेत, सत्तेतली पण आणि ऑपोजिशन मधली पण. त्याच्यामुळं दोन तारखेला जेव्हा आपण सगळे मत द्यायला जाऊ, आपण विचार केला पाहिजे आणि असे चांगले उमेदवार तिथं आपण निवडून दिले पाहिजेत जे चांगले डिबेट करतील, काउन्सिल हॉल चालू ठेवतील. नाहीतर हॉल आपण बघतोय काय कसं सगळं चालवत आलंय. एक संधी तुम्ही देऊन बघा, पाच वर्ष आपण आजपर्यंत जेवढं चांगलं काम जेवढं काम केलंय त्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू. आम्ही म्हणजे आमचे सगळे उमेदवार
दादा दादा ज्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक तुम्ही ताकदीनं लढवली, तशी ताकद ह्या निवडणुकीमध्ये बारामती नगर परिषदेमध्ये लावणार आहात?
शंभर टक्के. फक्त ह्या नाही, प्रत्येक इलेक्शन मध्ये लावणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.